स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आज आहे 19 फेब्रुवारी, शिवजयंती आपल्या महाराजांची. तर सगळ्यात आधी तर सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथे ना सकाळी आता माझी देवपूजा चाललेली होती, म्हणजे देवपूजा व्हायची होती अजून. हे थोडंफार आवरायचं मी काढलं होतं. आवरायचं म्हणजे हेच की आता नुकतंच महाशिवरात्री गेली, तर शिवलीला अमृत काढून वर ठेवलेलं होतं आणि सोबत प्रदोष देखील होता आदल्या दिवशी, तर त्याची पोथीवर काढून ठेवलेली होती. काही थोडंफार पूजेचं सामान जे की देवघराच्या खाली जो काही ड्रॉवर आहे तर त्यात माझं ठेवलेलं असतं, तर ते 2-3 दिवसांपासून वरच पडलेलं होतं, तर ते आता मला जागी ठेवायचं होतं. कारण मी ते 2 दिवसांपासून हे जे बास्केट आहे माझं बाजूला देवघराला लागून, त्यात मी देवांचे कपडे आणि आंघोळीचे टॉवेल, खाली पुसायचं कापड वगैरे असं ठेवते. त्यात वातींचा बॉक्स आहे माझा मोठा आणि धूप वगैरे सगळं काही त्याच्यातच असतं, बॉक्स सगळे. तर हे त्याच्यावर ठेवल्यामुळे खूप अडचण होत होती, सारखं सारखं सगळं सामान उतरवावं लागायचं आणि त्या त्या वेळेला सगळं आवरून नाही घेतलं की असंच होतं. आणि माझं बऱ्याचदा प्रदोषच्या वेळेस असंच होतं की 2-3 दिवस ती पोथीवरच पडून असते. तर आता मी जागेवर ठेवून दिलेलं आहे सगळं. आणि हे आसनसुद्धा फक्त प्रदोषला आणि म्हणजे महादेवाची काही पूजा वगैरे असते तेव्हाच मी ते वापरते, व्हाईट कलरचं, आणि त्यासाठीच मी ते स्पेशली आणलं होतं. आणि आज ना रात्री झोपताना झोपायच्या आधी तो जो काही माझा अखंड दिवा लावलेला असतो तर त्याच्याकडे बघणं नव्हतं झालेलं, तर मी सकाळी उठले तोपर्यंत तो शांत झालेला होता. तर त्यासाठी मी पटकन आंघोळ वगैरे आवरून घेतला आज आणि तो दिवाही लावून घेतला परत. आणि असं काही मी मनात शंका वगैरे आणत नाही, कारण बऱ्याचदा तो विझलेला असतो. आता अखंड दिवा म्हटल्यानंतर तो 24 तास तर सुरू नसेलच ना, कधीतरी तो शांत होतोच. आणि तसंही मला त्याला स्वच्छसुद्धा करायचं होतं, पण आता सध्या मी त्याला लावून दिलेलं आहे आणि जेवढं काही तेल आहे त्यातलं तेवढं संपू देते. मग बघूया उद्या वगैरे करेल स्वच्छ. त्यानंतर मग सगळ्यात आधी तर तुळशीची पूजा करायला घेतली मी. तुळशी आहे, शमीचं झाड आहे, बेलाचं झाड आहे, हळद आता नुकतीच मी काढून म्हणजे काढले, जडाली होती ती, तर झाड काढून फेकले, पण त्याच्यात आत आहे अजून, तर एक थोड्या दिवसात ती परत उगवते. तर सध्या तरी ती हळदची कुंडी आता खालीच आहे, अजून वर रोप वगैरे आलेलं नाही आहे. तर इथे मी आता तुळस आणि जे काही देवाची झाडं आहेत त्यांची पूजा करून घेते आणि नंतर मग देवपूजा करेल.
आणि ही सगळी झाडं खाली आणल्यानंतर बराचसा वेळ आता माझा वाचतो, नाही तर रोज सकाळी मला त्यांना बकेट भरून पाणी वर घेऊन जायला लागायचं आणि देवांना आंघोळ घातल्यानंतर तेही पाणी वर न्यावं लागायचं, त्यात बराचसा वेळ जायचा आणि कधी कधी कंटाळासुद्धा यायचा. तर बऱ्याच वेळ संध्याकाळपर्यंतसुद्धा कधी कधी देवांचं पाणी खाली पडलेलं राहायचं आणि सोबतच जे काही पाणी सूर्यनारायणाला आम्ही घालायचो तर तेही तसंच बकेटमध्ये एक एक दिवस त्यातच असायचं. आता कसं लागलीच आम्ही झाडांना इथले ते घालून देतो, तर हे बरं झालं खाली आणल्यामुळे. तर इथे माझी आता पूजा झाली होती सकाळची आणि सध्या हे काय कळतच नाही आहे वातावरणाचं, तर कधी मध्येच थंडी वाजते, मध्येच खूप असं उन्हाळा लागल्यासारखं वाटतं. त्यानंतर आता हे दारासमोरचं जे काही रोजचं रुटीन असतं मी भरपूरदा शेअर करत असते, पण आज म्हटलं घेते शूट तर सगळंच करूया सकाळपासून. तर थोडंसं घराबाहेरचं आवरून घेते, झाडू मारायचा असतो आणि पुसून काढायचं असतं. आणि रोज सकाळी दार उघडल्यावर ही पहिली ड्युटी असते माझी, कारण सगळ्यांची चपला बुटं किती जरी सांगितलं तरी बाहेरच असतात. तर ते आधी ठेवून घेते मी शू रॅकमध्ये. रात्री थोडंफार जेवण झाल्यावर शतपावलीला वगैरे जातो तर ते तसेच काढले जातात. कधी कधी कंटाळा येतो, हात नको लावायला, परत कोण हँडवॉश करेल म्हणून. तर ते सगळ्यात आधी मी ठेवून घेतले आणि ते आधीचं काम आहे रोजचं तसं तर घरी आल्यावर, पण मग तोही कधी कधी कंटाळा करतो. अस्ताव्यस्त नसतात पण एका लाईनीत असे त्याने ते सगळे लावून दिलेले असतात किंवा मग एकावर एक ठेवलेले असतात रात्री. कारण आता गेल्या 2-3 दिवसांपासून तोही आमच्यासोबत येत होता थोडंसं चालायला रात्री. आणि आज शिवजयंती तर आहे, सोबतच आज गुरुवारसुद्धा आहे. तर गुरुवारचे आपलं काही रुटीन असतं स्पेशल असं थोडंसं, जसं की आपल्याला मंगल कलश बदलवायचे असतात आणि सोबतच हळदीलेपण वगैरे. तर आज मी उंबरठ्याला फक्त पुसून घेतलं होतं, कारण हळदीलेपण मी बऱ्याचदा सांगते की मी सगळं आवरून झाल्यावर दुपारी करते, म्हणून मी पूजाही नव्हती केलेली, फक्त पुसून काढलं होतं उंबरठा आणि थोडीशी बाहेरची बाजू. आणि रांगोळी तर मी खूप दिवसांपासून व्हाईट जी स्टाईल आहे माझी खाली तर त्यावर व्हाईटच रांगोळीने आपण घालतो तर व्यवस्थित दिसत नाही आणि कलर खूप जाड आहेत माझ्याकडे, तर त्यांच्या म्हणजे त्याच्याने रांगोळीच घातली जात नाही, साच्यांमधूनसुद्धा ती व्यवस्थित खाली पडत नाही. तर मला ब्लॅक कलरची एक स्टाईल आणायची आहे, तर ते आता कधी होतं काय माहिती, अहोंना खूपदा सांगून झालेलं आहे आणि माझंही जाणं होत नाही आहे. तर मी तेवढं फक्त झाडून पुसून घेतलं बाहेर. आणि आज आधीला स्कूलला तर सुट्टी होती, पण त्याला अकॅडमी होती आणि तो सकाळीच गेला होता 7ला. तर मला तर नैवेद्यासाठी आपण काहीतरी पुरणाचं वगैरे करतो ते करायचं होतं, पुरण नव्हतं करायचं पण गोडाचं काहीतरी करायचं होतं. पण आधीला टिफिन लवकर सांगितला होता म्हणून त्याला म्हटलं काय पाठवू, तर ते मला सकाळीच सांगून गेला होता की मला रात्रीची खिचडी गरम करून पाठवशील म्हणून. त्याला खूप आवडते, त्यालाच नाही आम्हाला तिघांनाही आवडते. तर एक नाश्ता म्हणून मी त्याला ते पाठवलं होतं, जेवणाचं झाल्यावर नंतर पाठवायचं होतं. तर कढी आणि खिचडी मी त्याच्या टिफिनमध्ये आहोंना पाठवत होते, पण त्यांची आंघोळ वगैरे व्हायची होती म्हणून मग मला स्वतःलाच जायला लागलं होतं. त्याला टिफिन देऊन आल्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती.
दूध आणून ठेवलं होतं आहोंनी, तर आता काय बासुंदी करायची का काय, तर मग खीर बनवली होती मी. आयत्या वेळेला म्हटलं भरपूर दिवस झाले आपण खीर नाही बनवलेली, तर खीर आणि पुरी असं नैवेद्यासाठी बनवलं होतं मी, तळलेल्या पुऱ्या. तर आधी त्याचा टिफिन देण्यासाठी गेली होती. तिथून आल्यानंतर आहोंना वाटलं मी आली टिफिन देऊन तोपर्यंत मला तिकडे खूप लेट झालं होतं आणि आहोंची तयारी झाली होती आंघोळ वगैरे करून. तर ते म्हणाले की आता मला काहीतरी नाश्त्याला दे आणि नैवेद्याचं संध्याकाळी कर म्हणून. तर मग मी त्यांना नाश्त्याला दिलं होतं आणि आता हळूहळू मला स्वयंपाक करायचा होता. आता काही टेन्शन नव्हतं, ते आधीला घेऊनच घरी येणार होते आता संध्याकाळपर्यंत. तर मी सगळ्यात आधी तर खीर बनवून घेत होती, कारण तांदूळ माझ्याच्याने भिजत घातले गेले होते सकाळीच. तर त्यामुळे आता मी खीर बनवून घेते. त्यासाठी लागणारे ड्रायफ्रूट्स वगैरे आधी कुटून घेतले मी. मिक्सरमधून जर फिरवले तर खूप त्यांची अशी बारीक पेस्ट होते, त्यामुळे मी अशी जाडसर त्यांना कुटून घेते. आणि इथे आता मी एक छोटी वाटी माझ्याकडे लहान साईजची, तर ती वाटी भरून तांदूळ घेतले होते आणि त्यांना धुवून स्वच्छ भिजत घातले होते. एक मूठभर तरी येतील ते तांदूळ एवढे होते. आणि त्यानंतर त्यांना मिक्सरमधून थोडंसं जाडसर मी त्यांना फिरवून घेतलं. आणि जे काही दूध मी उकडायला ठेवलं होतं तर छान असं दूध उकडल्यानंतर ती पेस्ट मी त्यात घालून घेतली. ड्रायफ्रूट, साखर वगैरे सगळं घालून खीर बनवून घेतली होती. त्यानंतर म्हटलं तुम्हाला थोडंसं बाल्कनीतला व्ह्यू दाखवावा माझ्या झाडांचा. तर कालच मी सगळी फुलं काढून घेतलेली आहेत आणि ही जी लहान आहेत तर ती तेवढीच काय ती फुलं मी झाडांवर ठेवलेली आहेत, कारण काल देवपूजेला फुलं नव्हती तर मी ही घरातलीच वापरली होती. तरीसुद्धा भरपूर अशा कड्या आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ही जी लहान लहान आहेत तर ती आता अजून फुलत आहेत, ती फुलं पूर्णपणे फुललेली नाही आहेत. आणि त्यानंतर आधीला मूग भजीसुद्धा आवडतात, तर म्हटलं करायचंच आहे आज हळूहळू स्वयंपाक. तर मी डाळही भिजत घातली होती त्यानंतर आणि आता ती मी वाटून घेतली दुपारी. तर तुम्ही बघू शकता इथे माझी खीरही बनवून झालेली आहे. आणि बटाट्यांची भाजी बनवली होती मी सुकी तोंडी लावायला. त्यानंतर आहोंना हे मिरचीची भजी आवडतात तर मिरची कट करून ठेवली आणि आधीसाठी मूग भजी. तर हे असा काहीसा जेवणाचा बेत होता संध्याकाळचा. आणि गेले काही दिवस म्हणजे 2-3 महिन्यांपेक्षा जास्त झाले असतील माझ्याकडे, ज्यांनी माझे जुने व्हिडिओ बघितले असतील त्यांना माहिती असेल की मोठी अशी महाराजांची मूर्ती होती, तर ती खंडित झाली होती. तर शिवजयंतीसाठीच मी थांबली होती की शिवजयंतीला आणूयात म्हणून. तर आज मी अगदी छोटीशी मूर्ती आणली आता, कारण मोठी मूर्ती घेतली की असं काहीतरी व्हायची भीती असते, म्हणून मी एकदम लहानशी अशी मूर्ती आयत्या वेळेला आणली, तीसुद्धा संध्याकाळी जाऊन. आजचा दिवस खूप हेक्टिक आणि खूप धावपळीचा होता, खूप चकरा झाल्या माझ्या बाहेर स्वयंपाक करता करता. तर ती मूर्ती मी घेऊन आली, कारण आहोंकडे सांगितलं होतं पण ते विसरले. आणि घरी आल्यावर मग त्यांना खूप कंटाळा येतो परत बाहेर जायचं, म्हणून म्हटलं मीच घेऊन येते, तुम्ही करा थोडा वेळ आराम, कारण त्यांना यायला खूप लेट झालं होतं. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक तर सर्व काही बनवून ठेवलं होतं, फक्त हे तळणाचं जे काही होतं तर तेवढंच बाकी होतं, पुऱ्या तळायच्या होत्या आणि भजी वगैरे काढायची होती. तर मी पुऱ्या तळून घेते आधी.
तर खूप जास्त लेट झालं होतं जेवणाला, कारण आधी नैवेद्य दाखवायचं होतं आणि आधीला आणि त्याच्या पप्पांना खूप जास्त भूक लागली होती, कारण आधीने सकाळपासून फक्त काय ते तेवढी खिचडीच खाल्ली होती आणि त्यातल्या त्यात दिवसभर खेळणं, तर तो खूप दमून घरी आला होता. तो आंघोळ वगैरे केली त्याने, आता फ्रेश झाला आणि मला म्हणत होता मी तुला मदत करतो बाई, पण पटकन कर. तर तो म्हणत होता की तुला पुऱ्यांसाठी मी गोल गोल असं ते बॉल बनवून देतो कणकेचे म्हणून. तर थोडा वेळ त्याने मदत केली, पण नंतर कंटाळला. तर मग मीही थोडंसं शॉर्टकट केलं आजच्या दिवशी नैवेद्यासाठी आणि थोड्याफार गोल पुऱ्या तळून झाल्या होत्या. तर खूप लेट होत होतं म्हणून मी डायरेक्टली असे पोळ्या लाटून घेतले आणि समोसे जे काही असतात तर तसे समोसे मी तळून घेतले होते, जे की आधीला खूप जास्त आवडतात आणि मी खूपदा असं करते. याच्यामुळे अजिबात पीठ वगैरे काही वाया जात नाही आणि खाणाऱ्यांचाही आपल्याला अंदाज असतो घरातल्यांचा की कोण एक पोळी खातं कोण दोन खातं, तर त्या हिशोबाने ते व्यवस्थित होतात, म्हणजे कणिकही जास्त चिमडली जात नाही. तर हे असे समोसे मी बनवते आणि प्रत्येक फुलतं तुम्ही बघू शकाल, पुऱ्यांपेक्षा सुद्धा एकही असं वाया जात नाही तो की चपटा आलेला आहे, सगळे फुलतात. तर नंतर मग मी हा शॉर्टकट मार्ग <laughs> घेतला होता. 2-3 पोळ्या लाटून घेतल्या होत्या आणि त्यांचे हे समोसे बनवून घेतले होते. आधीने गोल पुऱ्यांपेक्षा हेच जास्त खाल्लं होतं, कारण खूप सॉफ्ट आणि पातळ असे ते बनलेले असतात पुऱ्या आणि प्रॉपर सगळ्या फुललेल्या असतात आणि तेलही कमी राहतं त्यांच्यात. तर तशा मी त्या तळून घेतल्या होत्या. आणि त्यानंतर हे जे काही आपले वाळवणीचे पदार्थ असतात तर अहोंना आणि आधीला आधी अजिबात आवडत नव्हतं, पण आता कुरडई त्यांना आवडते. मी बऱ्याचदा भाजी करायच्या आधी आधीला तळून देते, अशी अख्खी त्याला आवडते, तर त्याही मी 2-3 तळून घेतल्या. त्यानंतर मग नैवेद्यासाठी थोडं थोडं भजी बनवून घेतले मी, मूग भजी आणि जे काही आपल्या मिरच्यांची भजी असतात ते, कारण मग नैवेद्याचा एकदाचा ताट झाला, आरती झाली महाराजांची की मग ते जेवायला मोकळं, म्हणून थोडं थोडं आधी तळून घेतलं आणि त्यानंतर मग ताट बनवून घेतला होता पूजेचा, कारण आरती झाल्यावरच आधीला बसायचं होतं. तो नाही म्हणत होता, मी त्याला म्हणत होते की ताट करून झालेलं आहे तू बसून घे म्हणून, पण तो बसला नव्हता. आणि दरवर्षी आधी खूप एक्सायटेड असायचा, जेव्हा तो खूप लहान होता तेव्हा महाराजांची जयंती यायची तेव्हा, आणि आम्ही जिथे जुन्या सोसायटीत राहायचो तिथे खाली साजरी केली जायची महाराजांची आरती व्हायची दोनदा, नैवेद्य वगैरे आम्ही सगळ्याजणी खाली घेऊन जायचो तिथे सगळ्या सोसायटीतल्या बायका. पण आता 1-2 वर्षांपासून जसं त्याला मोठा होत चालला आहे तो काय माहिती, पण एवढं फारसं त्याला काही म्हणजे काय म्हणता ना आपण कुतूहल नाही राहिलं आता, नाही तर तो खूप छान डेकोरेशन वगैरे करायचा घरात महाराजांची जयंती असली की. पण आणि मुळात ह्यावर्षी झालं असं की तो खूप दमून घरी आला होता, त्यामुळे सुद्धा पण आरती त्याने केली होती. आणि त्याच्यासाठीच मी हे असं फॉलो करते, करत राहते, म्हणजे की मुलांच्या नजरेखालून जायला पाहिजे आणि पुढे जाऊन त्यांनीसुद्धा असं काहीतरी करायलाच पाहिजे. आत्ता थोडा कंटाळा केला ह्यावर्षी, नाहीतर मोठी मूर्ती होती तेव्हा त्याला अभिषेक वगैरे करायला चालत नव्हतं. तर सकाळपासून स्वच्छ करणं, माडा बनवणं, काहीतरी सजवणं हे आधीचं चाललेलं असायचं.
तर ही मूर्ती मी संध्याकाळी जाऊन घेऊन आली आणि माझ्याकडे आता कच्चं दूध नव्हतं म्हणून फक्त मी पाण्याने अभिषेक घालून घेतला. आणि ही मूर्ती जसं माझ्याकडे ते विठ्ठल रुक्माई आहेत तसंच काय ते त्याचं मटेरियल आहे मूर्तीचं. तर ती आपण वॉश वगैरे करू शकतो, म्हणून मला खूप आवडली. आणि खूप अशी लहान असल्यामुळे लागलीच तिथे वर जी काही वीट बनवली मी <laughs> विठ्ठल रुक्माईच्या खाली, तर त्याच्यावर आपण ठेवू शकतो, म्हणूनही मी ती लहान साईज बघून आणली होती. तर इथे नैवेद्य दाखवून झाला होता, आरती करून झाली, आधीनेही पूजा केली आणि ह्या अशा पद्धतीने आमची ह्या वर्षीची शिवजयंती साजरी झाली. आणि जुनी मूर्तीची मात्र ह्या दिवशी खूप आज आठवण येत होती, कारण खूप मोठी आणि खूप छान असं डेकोरेशन त्याच्या आजूबाजूला करता येत होतं आम्हाला. पण असं मी मुद्दामून आता लहान आणली आहे. मला एक प्रॉपर अशी जागा बघायची आणि मग त्यानंतर छान अशी मोठी मूर्ती आणायची महाराजांची. तर सध्या आज पूजेसाठी नव्हती म्हणून मी ही घेऊन आली. त्यानंतर रात्री आम्ही निघालो होतो शिवजन्मोत्सव बघायला nashikroad ला. तर गेल्या वर्षी आम्ही पंचवटीला गेलो होतो, पण तिकडे असं होतं की खूप अडचण होत होती आतमध्ये जायला आणि उभं राहायला जागासुद्धा नव्हती, खूप गर्दी होती. इकडे कसं थोडं सुटसुटीत असतं, गर्दी इकडे पण असते पण जागा जास्त असल्यामुळे थोडं सुटसुटीत असतं. तर ह्या वर्षी आम्ही इकडे यायचं ठरवलं. तर आणि बऱ्याच 2 ते 3 दिवसांच्या आधीपासून मला वाटतं त्याहीपेक्षा जास्त इथे हे डेकोरेशन वगैरे बनवून झालेलं होतं, देखावे वगैरे. आम्ही कुठेतरी गेलो होतो बाहेर, तेव्हा दिसलं होतं की शिवजयंतीसाठी ही तयारी झालेली म्हणून. तर मला खूप आवडलं होतं, म्हटलं ह्या वर्षी इकडेच येऊयात आपण. तर एक आम्ही मला वाटतं 9:30पर्यंत आम्ही तिकडे असू रात्रीचे. तर ही एवढी अशी गर्दी होती आणि गर्दी वाढत जात होती. आम्ही जेव्हा घरी निघालो परत येण्यासाठी तेव्हा आणखीन लोकं, जास्ती लोकं येताना आम्हाला दिसत होती. आम्ही थोडा वेळ इथे बघून घेतलं, लांबूनच दर्शन घेतलं आणि मध्ये हे ढोल पथक असल्यामुळे फारसं पुढे जाता येत नव्हतं आणि तसंही पुढे गेल्यावर काही दिसत नाही, लांबून तरी बऱ्यापैकी थोडंफार आपल्याला बघायला भेटतं, लांबून आपण दर्शन घेऊ शकतो व्यवस्थित. त्यामुळे आम्ही इथे थोडा वेळ थांबलो आणि मग आणखीन थोडं मागे गेलो होतो, तर तिथून छान असं दर्शन झालं होतं, जे की मी पुढे दाखवलं आता तुम्हाला. आणि खूप आनंदाने, उत्साहाने आणि खूप असं जल्लोषाने ही शिवजयंती दरवर्षी साजरी केली जाते. तर तसंच ह्याही वर्षी होतं. इकडे मात्र मी पहिल्यांदा आली होती, तिकडे पंचवटीला एक दोनदा जाणं झालं होतं आमचं. तर खूप छान वाटलं आणि स्पेशली हा देखावासुद्धा मला इथला खूप आवडला होता. आणि आधी खूप लहान असताना म्हणजे धड त्याला बोलतासुद्धा येत नव्हतं, तेव्हा त्याला काय माहिती, त्याला कोणी सांगतही नव्हतं, शिकवतही नव्हतं, तरीसुद्धा तो अधूनमधून त्याला आठवलं की त्याच्या बोबड्या भाषेत शिवाजी महाराज की जय असा म्हणायचा बऱ्याचदा. तर मला असं वाटतं कुठेतरी आपण जेव्हा म्हणजे बाळगर्भ म्हणजे पोटात असतं तेव्हा आपण जे काही वाचन केलेलं असतं तर तेही संस्कार मुलांवर होतात. तर आधीच्या वेळेस मी श्रीमान योगी आणि अशी एक दोन महाराजांची पुस्तकं वाचलेली होती, तर कदाचित त्याचाही तो परिणाम असेल. त्याला कोणी सांगितलंही नव्हतं, तो तसंच म्हणायचा. अधूनमधून त्याला आठवलं की आम्हाला उलट नवल वाटायची.
तर इथून म्हटलं काही तुम्हाला दिसेल तर दाखवते, पण फारसं काही इथूनही दिसत नव्हतं. प्रत्यक्ष दिसत होतं पण कॅमेऱ्यामध्ये येत नव्हतं, सगळे लाईट्स वगैरे येत होते, तर काही एवढं व्यवस्थित दिसत नव्हतं. मग आम्ही घरी जायला निघालो होतो आता. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.